महाराष्ट्र केसरी श्री शेख सिकंदर प्रति महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख हा भारतातला सर्वोत्कृष्ट पैलवान आहे. हा आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. त्याच्या वजनी गटात त्यांनी भारतातल्या दोनशे मल्लांना हरवलेलं आहे. शंभर गदा त्यांनी जिंकलेल्या आहेत. अशा या पैलवानावर तस्करीचा आरोप करण्यात आलेला आहे. तो चुकीचा आहे, दिशाभूल करणार आहे. आणि मी आपल्याला सांगतो की पैलवान कुणावर विश्वास ठेवतात, भोळे असतात, काही जरा चाणाक्ष लोक, हुशार लोक, असे लोक पैलवानांना फसवायचा प्रयत्न करतात. असं काहीतरी त्याच्या बाबतीत झालेलं दिसतं. तर माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री दोन्ही आहेत, पवार साहेब आणि शिंदे साहेब, राज्याचे क्रीडा मंत्री यांना विनंती आहे की तुम्ही या केसमध्ये लक्ष घाला आणि सिकंदर शेखवर जो अन्याय झाला आहे तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करा.
सात नोव्हेंबर रोजी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील शिरसाळा येथे कृषिकुल या ठिकाणी देशाचे केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान हे भव्य असा शेतकरी संवाद मेळाव्यास उपस्थित राहणार आहेत. यावेळी अनेक मान्यवरही उपस्थित राहणार आहेत आणि त्याच अनुषंगानं परळी येथील तिन्ही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी यावेळी कृषिकुल येथे भेट देऊन सर्व माहिती जाणून घेतली आहे.
राम राम. चल ना साईड हो, साईड चल ना.